shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी आहेत दिवाळी आणि दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी कुबेर पूजन करत असतो. दिवाळी हा सण एकूण पाच दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व मानलं जातं, परंतु लक्ष्मीपूजनाचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा मानला गेला आहे आणि म्हणून प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेरांचे पूजन केले जाते. वर्षातील सर्वात मोठा सण हा दिवाळी असतो आणि या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव हे क्षीरसागरात जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तर हा आपण साजरा करत असतो आणि lakshmipujan जे आहे तर ते केले जाते. दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी lakshmipujan जे आहे तर ते केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की एक वेळ लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्या, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू जर नसतील तरीही चालते, परंतु झाडू जो असतो ज्याला शिराई म्हटलं जातं तर ती आपल्याला लागतेच, कारण त्या झाडूशिवाय त्या लक्ष्मीशिवाय lakshmipujan जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून या दिवशी घरोघरी शिराईला लक्ष्मी म्हणून तिची पूजा जी आहे तर ती केली जाते, कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मी अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवते आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीचीच बहीण आहे आणि ही अलक्ष्मी अशुभतेची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानली जाते. आणि अलक्ष्मीचे वाहन जे आहे तर ते गाढव आहे, तर हातामध्ये झाडू हे आयुध होते. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी दिवाळी आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकाने झाडूखाली ठेवा ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि घरातील दरिद्रता, गरिबी ही निघून जाईल.
तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली ठेवायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी करायचा आहे. आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडलेला आहे की अमावस्या तिथी ही दोन दिवस आहे आणि लक्ष्मीपूजन हे शास्त्रानुसार अमावस्येच्या काळामध्येच करावे असे म्हटले जाते आणि म्हणून प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की नक्की lakshmipujan हे कधी करावे. तर बघा, वीस ऑक्टोबरला म्हणजेच उद्या सोमवारी अमावस्येचा प्रारंभ हा दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि समाप्ती एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार सूर्याने पाहिलेली तिथी जी असते तर ती आपण गृहीत धरून एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी सर्वांनी lakshmipujan जे आहे तर ते करायचं आहे. आणि जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय देखील जेव्हा तुम्ही lakshmipujan करणार आहेत तर तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशांची किंवा इतर गोष्टींची कमतरता ही आपल्याला भासत नाही, कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं काम करत असते. आणि म्हणून आपल्या घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी दिवाळीच्या दिवशी झाडूची म्हणजेच लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता लक्ष्मी पूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो. आता बऱ्याच घरांमध्ये बघा मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मी पूजनासाठी आपल्याला झाडू जो असतो तर तो जी शिराई असते बघा तर तीच आणायची आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर ही अगदी वीस, चाळीस, साठ रुपयापर्यंत ही जी शिराई आहे तर ही मिळते. खरा मान हिचाच असतो, म्हणून जरी तुम्ही घरामध्ये लांब मोठे झाडू वापरत असतील तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला असा झाडू जो आहे तर तो खरेदी करायचा आहे. धनतेरसच्या दिवशी हा झाडू खरेदी केला जातो, परंतु तुम्ही नसेल खरेदी केला तर तुम्ही दिवाळीच्या दिवशी सुद्धा हा झाडू जो आहे तर तो खरेदी करू शकता. आता सर्वप्रथम जिथे आपण lakshmipujan करणार आहे तर संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे.
आणि जेव्हा झाडू तुम्ही तिथे ठेवणार आहे तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम झाडू ठेवण्या अगोदर तुम्हाला तिथे कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो झाडू आहे तर हा ठेवायचा आहे. आता झाडू ठेवताना झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला तिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम झाडूखाली ही वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही lakshmipujan आहेत, लक्ष्मीची पूजा असेल तर ती तुम्हाला संपूर्ण करून घ्यायची आहेत आणि यानंतर ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला झाडूखाली ठेवायची आहेत. तर तुम्हाला झाडूखाली दोन कापूरवड्या, जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तुम्ही तरीही चालेल. दोन कापूरवड्या, दोन हिरवी वेलची, दोन अखंड फुलाच्या लवंगा, चार काळे मिरे आणि एक रुपयाचं एक नाणं या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराईखाली ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादा लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू ठेवा, त्याची एक पोटली तयार करा आणि ही पोटलीच तुम्ही डायरेक्ट झाडूखाली ठेवली तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचं कोणतंही कापड नसेल तर डायरेक्ट ह्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि झाडूखाली ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर संपूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला त्या झाडूखाली शिराईखाली ठेवायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि जेव्हा आपण ही उत्तर पूजा करणार आहेत म्हणजे lakshmipujan आपण जे केलं आहे त्यातील वस्तू आपण उचलून घेत असतो, तर तेव्हा तुम्हाला त्या शिराईखाली जे एक रुपयाचं एक नाणं आहे तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. तसेच ज्या दोन लवंगा, दोन हिरवी वेलची आणि दोन कापूरवड्या आहे तर त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. सोबतच जे चार काळे मिरे आपण घेतले होते तर ते सुद्धा तुम्हाला या कापुरासोबतच घ्यायचे आहेत. म्हणजे दोन कापूरवड्या, दोन लवंग, दोन हिरवी वेलची आणि हे चार काळे मिरे हे सर्व तुम्हाला जाळायचं आहेत आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आणि जो झाडू असणार आहे तर हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वापरला तरीही चालेल. बरेच जण काय करतात की दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी जुना झाडू हा बाहेर टाकून नवीन झाडू वापरायला काढतात. परंतु जुना झाडू जो असतो ना तो कधीही कुठेही फेकायचा नाही, कचऱ्यामध्ये किंवा इकडे तिकडे कुठेही टाकायचा नसतो.
तो झाडू जर चांगला असेल तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचं आहे, परंतु इकडे तिकडे कुठेही कचऱ्यामध्ये तुम्ही फेकू नका. आणि जर तुमचा जुना झाडू चांगला असेल तर तुम्ही वापरू शकता, असं नाही की दिवाळीनंतर तो टाकून द्यायचा असतो, तरीही तुम्ही तो जो आहे तर तो वापरू शकता. नवीन झाडू तुम्ही ठेवून दिला तरीही चालेल. हा जुना झाडू खराब झाल्यानंतर ना तुम्ही नवीन झाडू जो आहे तर तो वापरू शकता. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी पूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी पूजन करावे असं सांगितलं गेलं आहे. म्हणून या शुभ मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण lakshmipujan हे नेहमी शुभ मुहूर्तावरतीच करावे असे सांगितले जाते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.